सादर साष्टांग नमस्कार प्रभू श्रीराम, श्री हनुमंत आणि श्री समर्थांच्या चरणी. माननीय गुरुजन आणि सर्व उपस्थितांच्या अंतस्थ आत्मारामास सादर वंदन करून मी सुनेत्रा सुखठणकर राम नवरात्रीच्या निमित्ताने होणाऱ्या या अभिनव उपक्रमात रामायणातील कैकई हे पात्र आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहे. श्रोता वक्ता रामरूप. ध्येयवेड्या कैकईचं मनोगत. मी कैकई. होय, तीच ती रामायणातील एका कटुकृत्यामुळे युगानुयुग कलंकिनी ठरलेली, स्वार्थी, सत्तालोलूप, जहांबाज सवत, कपट कारस्थानी, कुलघातकी, दुष्ट पाताळयंत्री, जगातील सारी वाईट विशेषणं माझ्या नावामागे लागलेली. नव्हे, माझं नाव हेच एक वाईट विशेषण. माझं नाव कोणी आपल्या लेकीसुनांना ठेवत नाहीत. वैधव्य, अपमान, जननिंदाच माझ्या वाट्याला आली. पण माझ्या त्या कृष्णकृत्यामागे दडलेला इतिहास कधीच कोणाला कळला नाही. माझा त्याग, माझी धडपड आणि हा निर्णय अंमलात आणताना माझ्या जीवाची झालेली तडफड ती पाहिली आहे फक्त त्या क्रोधागाराने, अयोध्येच्या राजवाड्याने. आज मात्र मी मन मोकळे करून बोलणार आहे. माझं बालपण. कैकई देशची राजकुमारी, आईविना वाढलेली, पण कुठल्याच सुखाला वंचित नसलेली. वडिलांनी सर्व हट्ट पुरवले होते. शिकारीपासून युद्धशास्त्रापासून अगदी राजकारणापर्यंत सर्वातच मला रस होता आणि मी त्यात पारंगतही झाले होते. आणखी एका व्यक्तीचा उल्लेख केल्याशिवाय माझं बालपण पूर्ण होणार नाही. ती म्हणजे मंथरा. नंतर इतिहासाने वर्णन केल्याप्रमाणे ती दुष्ट नव्हती, कुरूप तर नव्हतीच नव्हती. एक कुबड सोडलं तर एखाद्या सम्राज्ञीपेक्षा ती कणभरही कमी नव्हती. आईचं प्रेम तिनंच दिलं मला. यौवनात पदार्पण करता करताच कळलं मला माझा विवाह अयोध्यापतींशी निश्चित झाला आहे म्हणून.
तोपर्यंत माझ्या मनीचं ध्येय मी निश्चित केलं होतं. मला नुसतं पत्नी व्हायचं नव्हतं, मला वीरमाता व्हायचं होतं. विवाहाच्या वेळी आमच्या वयातील 25-30 वर्षाचं अंतर मला जाचत नव्हतं. रघुवंशाशी नातं जोडून अयोध्यापतींची तिसरी पत्नी म्हणून मी अयोध्येच्या राजवाड्यात प्रवेश केला. प्रेमस्वरूप वडील, जीव पाखडणारा बंधू, सर्व सख्या दूर राहिल्या. इथे सासू सासरे नव्हते, होत्या दोन सवती, विपुल दासदासी, नोकर चाकर. हो, आणि होती मंथरा. तिथं होती, इथेही होती. आई म्हणून, सल्लागार म्हणून, गुरु म्हणून, माझी हितचिंतक. माझं वैवाहिक जीवन सुरू झालं. ऋतू पालटले, मास सरले. विवाहाला 2 वर्ष झाली. त्या अवधीत पुष्कळ गोष्टी अनुभवल्या. पहिली म्हणजे स्त्रीची शक्ती. स्त्रीचा देह वीरोत्तमाला वेड लावू शकतो. स्त्रीचं सौंदर्य सम्राटाला झुकवू शकतं. असं काय होतं माझ्यात, ज्याच्यापुढे अयोध्येचा सम्राट नतमस्तक होत होता? रणांगणावर शत्रूला चळाचळा कापवणारा अयोध्येचा वीर माझी आर्जव करीत होता. आणखी एक गोष्ट जाणवत होती, ती म्हणजे अंतःपुरात जन्माला आलेला सवती मत्सर. पण तो स्वाभाविकच होता, कारण महाराज मजवर मोहित होते. त्या दोघींकडे दुर्लक्ष होत होतं. आताशा आणखी एक चिंता मला जाचू लागली होती. माझ्याशी विवाह वंशवृद्धीसाठी झाला होता, पण 2 वर्ष झाली तरी इतर राण्यांप्रमाणेच मलाही मूल झालं नाही. माझं स्वप्न वीरमाता होण्याचं विरून जाईल का ते? आणखी एक मोठी समस्या समोर होती. माझ्यात गुंतल्यामुळे अयोध्यापतींचं राजकारणात दुर्लक्ष होत होतं, प्रजेवर अन्याय होत होता. आताशा तर ते रोज दरबारातही जात नव्हते. माझ्यामुळे ते कर्तव्याकडे पाठ फिरवीत होते हे मला रुचत नव्हतं. ह्या समस्येवरती मंथरेनंच मला एक उपाय सुचवला की मीही राजसभेत उपस्थित राहायचं. मी माझ्या वडिलांच्या दरबारातही हजेरी लावत असे. दरबारी कामकाजाची मला आवड लागली होती. त्यामुळे राजकारणाचा, प्रजेच्या समस्यांचा नकळत माझा अभ्यास झाला होता. तो मला इथेही उपयोगी पडणार होता.
रघुवंशाची कीर्ती वृद्धिंगत करणारे निर्णय जिथे घेतले जातात, प्रजेच्या कल्याणाच्या योजना जिथे आखल्या जातात, ते मलाही अभ्यासता येणार होतं. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे सम्राटही परत नेमाने राजसभेत जाऊ लागतील. हो, ठरलं. आपणच राजसभेत जायला हट्ट धरायचा. माझा सर्व अभिनय पणाला लावून, रागवून रुसून मी महाराजांचा होकार मिळवला. दिवस पटपट जात होते. राजसभेत मीही नियमित जात होते. महाराजही आपलं मन राजकारणात गुंतवू लागले होते. अल्पावधीतच मला कळून चुकलं की माझं हे राज्य समृद्ध आहे, धनधान्याने संपन्न आहे. माझी अयोध्या म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग आहे. पण तिच्या बाहेर मात्र अंधार आहे, अंधाधुंदी आहे, दारुण क्रौर्य आहे. आर्यावर्तातील इतर भागात दुष्ट राक्षसांमुळे भीतीचं भयाण वातावरण पसरत चाललं आहे. राक्षस एक एक प्रदेश पादाक्रांत करत आहेत. आपली घरेदारे सोडून लोक परांगदा होत आहेत. त्यातील काही अयोध्येच्या आश्रयास येत. माझं मन आक्रंदू लागे. आज जे आपल्या देशाबाहेर चाललं आहे ते आपल्या देशात सुरू झालं तर? मला वाटायचं महाराजांनी हा राक्षसांकडून होणारा संहार थांबवावा. पण महाराज म्हणायचे, जगाचा प्रश्न सोडवायचा आम्ही काही मक्ता घेतलेला नाही. मला त्यांचे विचार पटत नव्हते. हा प्रश्न फक्त अयोध्येचा नसला तरी आर्यावर्ताचा होता, भरतखंडाचा होता. भरतखंड अखंड आहे. त्यात अनेक राज्ये असतील, अनेक राजे असतील, पण परचक्र निवारण्यासाठी एक होऊन लढा दिला पाहिजे. आपले हेवेदावे विसरून सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज. हे जे कोणी ओळखतो तोच इतिहास घडवतो. गुरु वशिष्ठ पण माझ्याच मनातील विचारांना मूर्त रूप देत महाराजांना समजावत असत, पण महाराज लक्ष देत नव्हते. लवकरच मला हवी असलेली संधी चालून आली. साक्षात देवेंद्रांचा दूत एक दिवस राजसभेत हजर झाला.
देवांचा राजा इंद्र व दंडकारण्यातील दैत्य संबरासूर यांचा संग्राम जुंपला होता आणि देवेंद्रांनी महाराजांची मदत मागितली होती. महाराजांना नकार देणं शक्यच नव्हतं. महाराज आपल्या चतुरस्त्र सेनेसह निघाले. मीही हट्टाने त्यांच्याबरोबर निघाले. पण या युद्धात काय झालं? अपमान, अपयश. महाराजांना झालेल्या घावांपेक्षा त्यांच्या अपयशाचा घाव माझ्या वर्मी लागला. माझं हृदय, मन रक्तबंबाळ झालं. त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी घायाळ नागिणीसारखं माझं मन फुत्कारू लागलं. हा पराजय सहन केला जाणार नाही. हा अपमान धुवून काढला जाईल. आज नाही तर उद्या मी किंवा माझी मुलं. हो, मला मुलं होतील, नक्की होतील, माझी पक्की खात्री आहे. युद्धात आणखी एक गोष्ट घडली. पराभवाबरोबरच महाराजांचा मृत्यूही साक्षात जवळ आला होता. एक बाण वर्मी लागून ते रथात कोसळले होते. रथाचं चक्र निखळलं होतं. मी पुढे येऊन रथाचा आडोसा घेऊन त्यांना सावरलं. दैत्यांची बाणवृष्टी चालूच होती. आमचं दैव बलवत्तर. त्याचवेळी दुसरा रथ आणला गेला. महाराजांना रथात घालून मी तो रथ त्या धुमश्चक्रीतून सुरक्षितपणे बाहेर काढत शिबिरात आणला. शुद्धीवर आल्यावर महाराजांना माझ्या पराक्रमाची, धैर्याची कहाणी कळली. त्यांनी मी काहीतरी वरदान मागावं म्हणून हट्ट केला. माझा कंठ दाटून येत होता. मी काही विशेष केलं नव्हतं किंवा जे केलं होतं ते स्वतःसाठीच केलं होतं, माझ्या सर्वस्वासाठीच केलं होतं. त्या स्थितीत कोणत्याही पत्नीने आपल्या पतीसाठी तेच केलं असतं. त्यासाठी काही मोबदला घेण्याची कल्पनाच मला सहन होत नव्हती. पण महाराज ऐकायलाच तयार नव्हते. ते म्हणाले, ह्या रणभूमीत काही मागायचं तुला सुचत नसेल तर भविष्यात केव्हाही माग. मी तुला 2 वर देतो. ते पूर्ण करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. महाराजांची प्रकृती सुधारली. त्याच सुमारास गुरुदेव वशिष्ठांनी पुत्रकामेष्टी यज्ञाची कल्पना दिली. पुत्रकामेष्टी यज्ञ फळाला आला. झंझावातात सापडलेला रघुवंशाचा नंदादीप प्रज्वलित झाला. आसमंतात 4 दैदिप्यमान ज्योतींनी उजळू लागला.
राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांना जन्म देऊन मन तृप्त झालं. शनै शनै आमची बाळं वाढू लागली. माझ्या मनात विचार येऊ लागले त्यांच्या शिक्षणाचे. राक्षसांचं संकट देशासमोर होतं. मुलांना जागृत करणारं, चेतावणारं शिक्षण सुरू झालं. मला स्वप्न पडत होती यज्ञकुंडात एकेका राक्षसाची आहुती पडल्याची. मी शोधत होते यज्ञाचा मुख्य ऋत्विज. माझी नजर चौघा राजकुमारांवर भिरभिरत होती, पण स्थिरावत होती श्रीरामावर. अयोध्येचे चारही राजपुत्र हुशार होते, बुद्धिमान होते, चलाख होते, चतुर चपळ होते. पण सर्वात उठून दिसायचा तो श्रीराम, नीलवर्णी आजानुबाहू राम, दैवी गुणसंपन्न राम, अद्भुत ग्रहणशक्ती, आश्चर्यकारक स्मरणशक्ती, दैवी प्रतिभा, प्रगल्भता, विजेची चपळता, सर्व कला त्याच्या ठाई होत्या. त्याच्या गुणांनीच माझ्या स्वप्नाला मूर्त रूप येणार, ते साकार होणार हे स्पष्ट दिसत होतं. भविष्य मला त्याच्या कृतीतून दिसत होतं. मजवर त्याची प्रीत होती, भक्ती होती. तो मला आई म्हणत असे. होय, मीच त्याची आई होते, जणू सख्खी जन्मदात्री. मी त्या चौघांशीही सतत चर्चा करे. मुद्दाम मला हव्या असलेल्या विषयावर चर्चा घडवून आणे. त्यांची मनोभूमी तयार करत होते. त्यांची परीक्षा घेण्याचा योग लवकरच जुळून आला. गुरु वशिष्ठांबरोबर एकदा ब्रह्मर्षी विश्वामित्र दरबारी आले. त्यांनी एक अनोखी मागणी केली. त्यांना यज्ञकार्याच्या रक्षणासाठी राम लक्ष्मण हवे होते. त्यांना अयोध्येची चतुरंग सेना नको होती. अयोध्यापतीने जड अंतःकरणानेच त्यांच्या मागणीला होकार दिला. राम लक्ष्मण विश्वामित्रांबरोबर गेले आणि मला जगच सुनं सुनं वाटू लागलं. कुठेच मन लागेना. भरत वेळोवेळी आजोळी जात असे. आताही तो गेलेला होता, पण त्याच्या अनुपस्थितीमुळे माझं मन असं सैरभैर होत नसे. मला समजत होतं मी किती गुंतले होते श्रीरामात. माझं मनच त्याने व्यापून टाकलं होतं.
मग एकामागोमाग एक बातम्या येत होत्या. त्राटिकावध, सुबाहुवध, मारीचाचं पलायन, यज्ञाची समाप्ती, अहिल्या उद्धार अशा अनेक बातम्यात आणखीन एक सुखद बातमी आली, सीता स्वयंवराची. सीतेबरोबरच उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती यांचेही लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांच्याशी विवाह झाले. अयोध्या सुखात नाहत होती. पण अलीकडे श्रीरामाला काय झालंय? तो उदासीन दिसतो. कुठे गेला त्याचा विश्वव्यापी उत्साह? ते विश्वमोहिनी हास्य? एकदा खोदून खोदून विचारलं तर समजलं, हे दोघे भाऊ शरयूच्या दक्षिण तीरी वसलेल्या निर्वासितांच्या छावणीत जातात. राक्षसांच्या पाशवी कृत्यांनी दुःख दैन्यात घेरलेले लोक बघून दोघांनाही राजसत्तेची, भोगविलासाची घृणा येत होती. सामान्य जनतेला राक्षस पिडत असतानाही राजे लोकांनी ऐशाआरामात उपभोग घेणं ह्यात त्यांना सुख समाधान वाटत नव्हतं. सांगतानाही श्रीरामाचे डोळे अविरत अश्रू ढाळत होते. माझ्या पायाची शपथ घेऊन तो पुन्हा पुन्हा सांगत होता, माते, मला राजभोग नकोत, समाजसेवा करायची आहे. मला सामान्यांच्यात मिसळून विद्रोहाचं अग्निकुंड पेटवायचं आहे आणि त्यात राक्षस वृत्तीची आहुती द्यायची आहे. माते, तू फक्त आशीर्वाद दे. जयतू राम जयतू. तोंडातून सहज शब्द बाहेर पडले. एके दिवशी प्रातःकाळी ब्रह्मर्षी विश्वामित्रांनी मला तातडीने आश्रमात बोलवलं. त्यांच्याशी वेळोवेळी झालेल्या चर्चेतून राक्षसांच्या उच्चाटनाचं, अखंड आर्यावर्ताचं माझं स्वप्न त्यांनी जाणलं होतं. त्यांनी आज मला त्याची परत आठवण करून दिली. राक्षस शक्तीचे उच्चाटन श्रीराम लक्ष्मणांच्या हस्तेच होईल अशी त्यांना खात्री होती. त्यांनी काही योजना आखली होती. माझी उत्सुकता मला लपवता येत नव्हती. ते म्हणाले, ह्या योजनेचा एक महत्त्वाचा भाग, एक जोखमीची कामगिरी तुला करायची आहे. राक्षस संहारा एवढंच हे महत्त्वाचं आहे. किंबहुना राक्षस संहार ह्यावरच अवलंबून आहे. मी उतावीळ होऊन म्हटलं, कोणतंही काम असू दे गुरुदेव, तुम्ही फक्त आज्ञा द्या. देशाच्या रक्षणासाठी, रघुकुलाच्या कीर्तीसाठी, राक्षसांचा निपात करण्यासाठी मी सदैव सिद्ध आहे. वशिष्ठ म्हणाले, हे काम भयंकर आहे. त्या कृत्यामुळे युगन युग तू कलंकिनी ठरशील. पूर्ण विचार कर. यातूनच समस्त जगताचं कल्याण होणार आहे.
मी शांतपणे म्हणाले, सांगावं ते काम, मी तयार आहे. तेव्हा त्यांनी मला मिळालेल्या 2 वरांची आठवण करून दिली आणि त्याचा उपयोग करून मी भरतासाठी राज्यपद आणि रामासाठी 14 वर्ष वनवास मागून घ्यावा अशी विनंती केली. ऐकून सगळं जग माझभोवती फिरलं. काळजात असंख्य कळ उठली. श्रीरामाला वनात का पाठवायचं ते मी त्वरित ओळखलं. स्वतःला सावरत विचारलं, श्रीराम राजा होऊन चतुरंग सेना घेऊन बाहेर पडेल तर ते अधिक योग्य नाही का होणार? पण ते म्हणाले, नाही मुली, त्यामुळे जनमानसात जागृती होणार नाही, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होणार नाही. लोकात मिसळून विद्रोह भडकवण्याची गरज आहे. हे काम 1, 2, 4 दिवसांचं नाही. म्हणूनच तू 14 वर्षाची दीर्घ मुदत मागून घे. हे महान कार्य एकटा श्रीरामच करू शकेल. त्याच्या अंगी अमोल गुणांचा मिलाप आहे. मग सांग, मागशील ना असे वर? देशाच्या भल्यासाठी, जगाच्या कल्याणासाठी, मानवतेसाठी कलंकित होशील का कैकई? होय, मी शांतपणे उद्गारले. वचन दे, विश्वामित्रांचा करारी आवाज. दिलं वचन, मी दृढतेने निश्चयाने म्हणाले. महालात परत आल्यावर माझ्या धैर्याने पळ काढला, पण मंथरेने मला धीर दिला, माझ्या कर्तव्याची जाणीव करून दिली. देव्हाऱ्यासमोर माथा टेकून लीन होऊन मी प्रार्थना केली, हे सर्वव्यापी जगन्नायका, माझं ध्येय सिद्ध होवो, माझ्या मुलांना यश कीर्ती लाभो. त्या रात्री मला झोप येईना. अचानक श्रीराम भेटायला आला. माते, मला तुझ्याकडून वचन हवंय. गुरुदेवांबरोबरचं तुझं संभाषण त्यांनी मला सांगितलं. आई, तू माझी चिंता करू नकोस. तू वर मागून तुझा कार्यभाग संपव. मी राक्षसांचा निपात करून माझा भाग संपवीन. दोघंही आपापलं कर्तव्य निभावून धन्य होऊयात. श्रीराम, वशिष्ठ विश्वामित्रांना मी तसं वचन दिलं आहे, आत्ता तुलाही देते. माझं स्वप्न ध्येय तू पूर्ण कर. आई, तू धन्य आहेस. पुलकित होऊन त्याने माझ्या पायावर डोकं ठेवलं.
माझं आत्मबल अधिक म्हणून जणू या नाटकाच्या खलनायिकेची भूमिका माझ्या वाट्याला यावी, हेच माझं प्रारब्ध होतं. पुढचा सारा इतिहास जगाला ज्ञात आहे. असं जीवन माझं. असंच असावं का मातेचं जीवन? तरच घडेल का रामायण तिच्या मुलांकडून? सांगा ना. आजच्या भारतीय समाजात रावण माजलाय ठिकठिकाणी. राक्षस थैमान घालत आहेत सगळीकडे. दिवसा ढवळ्या लुटालूट चालली आहे. पण तुम्ही काय करताय त्याच्यासाठी? भारतातील समस्त मातांनो, काळाची गरज आहे की रामाने वनात जावं. धाडा हो तुमच्या रामाला वनात. सुखविलासातून, सत्ता लालसेतून मुक्त करून देशकार्यासाठी पाठवा. या मानव देहाचं सोनं करा. पाठवाल ना आपल्या रामाला वनात? बनाल ना कैकई? वचन द्या, पाठवाल ना? जय श्रीराम. श्रोता वक्ता रामरूप.